नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर घेऊन आलो आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेतील सत्याहत्तर पदे भरण्याच्या नोकरीच्या नवीन तीन जाहिराती. तर सुरुवातीला आपण खान बहादूर भाभा रुग्णालय कुर्ला या रुग्णालयाची जाहिरात बघू. तर खान बहादूर भाभा रुग्णालय कुर्ला यांच्या आस्थापनेवरील विविध संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांचे ग्रॅज्युएशन पूर्ण झालेले आहेत ते उमेदवार येथे अर्ज करू शकणार आहेत. महत्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमची कोणतीही एक्झाम घेण्यात येणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार उमेदवारांची निवड यादी तयार करण्यात येणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला वीस हजार ते तीस हजार रुपयेपर्यंत पगार मिळणार आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने खान बहादूर भाभा रुग्णालय कुर्ला येथील आवक जावक विभाग पहिला मजला येथे सादर करायचे आहेत. तर जो अर्ज तुम्हाला भरून सादर करायचा आहे तो अर्ज तुम्हाला आठशे अडतीस रुपये अर्ज शुल्क भरून याच रुग्णालयातून मिळणार आहे. प्राप्त अर्जांच्या संख्येनुसार मूळ कागदपत्रांच्या पडताळणीचा दिनांक व वेळ व ठिकाण उमेदवारांना फोनद्वारे व ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. यानंतर उमेदवारांनी शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे, संबंधित गुणपत्रिका, व्यावसायिक अर्हता संबंधित गुणपत्रिका, अनुभवाचे प्रमाणपत्र, नेमणूक पत्र यांच्या मूळ प्रती व स्वसाक्षांकित छायांकित प्रतींसह पडताळणीसाठी उपस्थित राहायचे आहे. सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्याकरता आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांकरताची शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, वेतन हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या जाहिरातीकडे. तर या रुग्णालयात एकूण आठ पदे भरली जाणार आहेत. या आठ पदांमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता उमेदवारांना बावीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर समाज विकास अधिकारी या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता उमेदवारांना तीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची तीन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर एक्स रे टेक्निशियन या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता उमेदवारांना वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर कनिष्ठ ग्रंथपाल आणि कनिष्ठ आहार तज्ञ या संवर्गाची प्रत्येकी एक एक पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना पंचवीस हजार रुपये वेतन मिळणार आहे.
तर कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या पदाकरता शैक्षणिक अर्हता काय असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारा मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. तसेच उमेदवार हा मान्यता प्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्चतम परीक्षा शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असावेत. त्यानंतर उमेदवाराकडे शासनाची मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची आणि इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवाराकडे संगणक विषयक M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे आणि उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इत्यादी इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. यानंतर समाज विकास अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एक्सरे टेक्निशियन, कनिष्ठ ग्रंथपाल आणि कनिष्ठ आहार तज्ञ या संवर्गाची शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर उमेदवारांची निवड कशा पद्धतीने होणार आहे ते आपण बघू. तर अंतिम पदवी पदविका परीक्षा तीन पेक्षा जास्त प्रयत्नात उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही आहे. त्यानंतर पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेल्या अर्हता, अटी, शर्ती पूर्ण करीत असलेल्या पात्र उमेदवारांची त्यांच्या अंतिम वर्षातील प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. यानंतर या पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर या पुढील जाहिरात ही श्री हरिलाल भगवती रुग्णालयाच्या आस्थापनेवरील अठरा पदे भरण्याची आहे. तर या रुग्णालयात प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची तीन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर फार्मासिस्ट या संवर्गाची दोन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स या संवर्गाची तेरा पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना तीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. तर स्टाफ नर्स या पदाकरता शैक्षणिक अर्हता काय असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर परिचारिका या पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त मंडळाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच बारावी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार जी एन एम डिप्लोमा धारक असावेत. त्यानंतर उमेदवार हे महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलचे नोंदणीकृत असायला हवेत. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत किमान पन्नास गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच संगणक विषयक एम एस सी I T किंवा तत्सम प्रमाणपत्र धारक असावेत. या जाहिरातीमधील अठरा पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे.
तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने श्री हरिलाल भगवती रुग्णालय, बोरिवली येथे सादर करायचे आहेत. प्राप्त अर्जांच्या संख्येनुसार मूळ कागदपत्रांच्या पडताळणीचा दिनांक, वेळ व ठिकाण उमेदवारांना फोनद्वारे व ईमेलद्वारे कळवण्यात येईल. तर या दोन्ही जाहिरातींकरता तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला रुपये सातशे दहा अधिक अठरा टक्के जीएसटी एकशे अठ्ठावीस रुपये म्हणजेच एकूण आठशे अडतीस रुपये इतके अर्ज शुल्क भरून अर्ज विकत घ्यायचा आहे व तो अर्ज तुम्हाला त्याच रुग्णालयामध्ये सादर करायचा आहे. यानंतर पुढील जाहिरात ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण आस्थापनेवरील एकावन्न पदे भरण्याची आहे. येथे doctor, pharmacist, lab technician, store assistant अशा वेगवेगळ्या संवर्गाची पदे भरली जाणार आहेत. तर या तक्त्यात नक्की कोणकोणती पदे भरली जाणार आहेत तसेच सदर पदांचे पगार, वयोमर्यादा ही माहिती दिलेली आहे, ती तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत प्रत्यक्षात किंवा टपालाने किंवा कुरिअरद्वारे मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था, उपकार्यकारी अधिकारी टीबी यांचे कार्यालय, पहिला माळा, बावलावाडी म्युनिसिपल कार्यालय, वोल्टास हाऊस समोर, डॉक्टर बी आंबेडकर रोड, चिंचपोकळी पूर्व येथे सादर करायचे आहेत. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की उमेदवारांना अर्जासोबत अर्ज शुल्क भरायचे आहे. त्याकरता खुला प्रवर्गातील उमेदवारांना दीडशे रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपये अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या नंबरवर भरायचे आहे व त्याची पावती अर्जासोबत जोडून सादर करायची आहे. जर उमेदवारांनी ही पावती अर्जासोबत जोडली नसेल तर सदर उमेदवारांचा अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. अर्जासोबत नक्की कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहेत तुम्ही ते या व्हिडिओमध्ये बघून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.